हो का, कालचं राहिलेलं वडले एक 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 असं कुठे गेलं असं का मोठं लट मातीचं ढीग पडले तर हो का असं मला येईल वडताच येईल नाही तरी वडले बऱ्यापैकी. आता असं ढीग दोनच राहिले तर झालं आपलं वडायचं. ते तिकडं भिजवते तर पाणी चालू या दम भरला का दाताळाचं पण ते आले ते आता बसवायला दांडा बसवून घ्यायचा आहे. दांडा का सगळं हे झालंय, घुसतंय ह्याचं हातात. त्यांचं दुसरंच आहे ते नाही मला झेपत. हे आपलं घरचं दाताळ आहे बारकुसनं चांगलं आपलं. दम भरलाय ओढून ओढून. आज लय लवकर आले होते, 8-8:30 वाजता रानात आले होते. लाईट लवकर 8 वाजता ते आलं तर पुढं मी आले डबा घेऊन मागणं. आणि किती सारे झाले ते इकडं बघायचं झालं नाही, तिकडं वडते माझं मी. मधलं ओढून झालं, मध्ये पण चढ आला होता. पाणी चेनामध्येच तुंबतंय पाणी. इकडं तर ह्या मोटरचं इकडं तिसऱ्या साऱ्यावर लावले झाले, तिसऱ्या साऱ्याला लावले इकडल्या मोटरचं. हां इकडलं त्या मोटरचं काय इकडं चढ ना पाणी चढ आहे ना इकडं. मग आधी हे एका साऱ्यावर लावलं होतं, मग ते सारा भरला की इकडं पाणी घेतलं. तर इकडून इकडून इकडं चालवले आणि तिकडलं तिकडं चालवले, असं केले. एवढं राहिले इकडलं मधलं वाढायच्यात 10 सारं, तेवढं ओढून घरी जायचंय. घरी जाऊन 2 वाजता गावाला जायचंय मला. दिसतंय का आता पटपट? ते दोनच ढीग राहिलेत आता वडायचं.
अर्धा तास राहिला, अर्धा तासाला होतोय आता सर.
होतोय ना अर्ध्या तासाला. कारण काय व्हायचं मध्ये तिथं चढ होत चढ आहे, तिथं चढच करून घेतला होता, कारण गेल्या वेळेस भिजवायला ताप झाला होता तिथं, म्हणून चढ करून घेतला. कानाला बांधलेले काल असलं ऊन लागलं ना, काल पण बांधलं होतं पण उशीर आले होते ना, आले आले पाणी लाव चालू करायचं म्हणून तशीच ओढत बसली. इतकं ऊन लागलं ना, इतकं डोळे संध्याकाळ चुनचुन इतकं लय करत होतं. आता ते वडते तेवढं दोन मला काय ते वडायचं नाही तेवढं लय माती, तिथं मातीचा ढिगच आहे. मी वडतो मग ते जिथं माती नव्हती ती ओढून घेतले. हाताला फोड आलं ती ओढून ओढून सकाळपासून ओढते. किती ओढलं सकाळपासून मी? हां किती वडलं, लय वडलंय मी सकाळपासून, तुमच्यापेक्षा जास्त वडलंय मी. जेव्हा आता तिथून तिथून मी वडलंय, आता आल्यावर म्हणतात लय हातही होतंय, लय माती आहे इथं ढीग. मी वडलं माझ्या हाताला काल फोड आलं नाही तर पण आज फोड आले. तर आणखीन राहिले वडायचं, तर पलीकडलं धासर वडायचं आणि जायचं घरी. घरी जाऊन बॅग ही भरून मग तिथनं गावाला जायचं आहे. दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यावर मी. चला ओढते पटापटा एवढं आपलं दाता. त्याला दांडा कधी बसवाय टाकायचा, ते जाईल ना.
त्याच्यापासून नाही.
कोणाकडे टाकायचं आहे?
वेल्डिंगवाल्या पण
त्यांच्याकडनं आणायचं आहे बसून. मिळालं याकडनंच घ्यायचं आहे बसून, सविताकडनं.
नाही.
त्याचं हातात घुसतंय जसा डोका आहे असं लय घुसतंय या. चला काही पण वाढते ते इकडं.
पायपानी भरणार.
रानात आल्याशी इकडे आली, माहेरला आली आरुषी मी इकडे आरो
अगं रोज येत आहे पण एकदा टिपाट धुवून भरावते ग. लय वास. हा, वास यायला लागला ग पाण्याचा.
जेसीबी डायरेक्ट रानात आल्याशी 3 वाजता इकडं हालून आले.
हा हा, बर. जेवण ती करा.
तिला आले आता जवळ.
चालते. काय म्हणलं संतोष? अरे.
चला का आले आता माहेरात. पिपरीला आले पण कोणच नाही घरी. कोण म्हणजे कोणच नाही, फक्त पण एकटा आहे ते बहिणीचा मुलगा तेवढाच इथं. कोणच नाही, आई नाही, भैया नाही, बहिणी नाही घरी. पहिल्यांदाच असं झाले मी आली आणि घरी कोण नाही. आली अशी टेकली बॅग तशी ठेवली, पाणीसुद्धा पिली नाही आणखी नाही अशी लोळते, कारण तिथं पण सकाळपासून तसं करू नाही, मला पण नाही येत. रानातलं केलं. 3 वाजता संसारमध्ये आले, काकांनी सोडलं. तर 7 वाजून गेले ते यायला मला. पण गेल्या गावात खायला आणायला लावलंय त्याला, कारण कुठं जाता यावेळेस, कुठंच गेले नाही. स्टँडवर उशीर झाला म्हणून कुठंच हल्ले नाही स्टँडवरनं.
एसटी पण नव्हते आज, लय कटाळा आला बसून बसून ना, लय हे झालं. चला, उद्या आणखीन दाखवते उद्याच्या व्हिडिओत काय आहे ते. आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. बाय.